चे सर्व कर्मचारी वृंद, प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, मी स्वातंत्र्य दिनाच्या या मुहूर्तावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तसेच इथे उपस्थित सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक अकरावी सायन्सची विद्यार्थिनी आहे, तिचा स्वतःचा लाठीकाठी ग्रुप आहे. ती आपल्या सर्वांसमोर सर्वप्रथम एक पोवाडा सादर करेल व नंतर अवघ्या वीस मिनिटाच्या मीटिंग नंतर आपण सर्वजण एकमेकांची रजा घेऊ शकू. खूप वेळ आपल्याला इथे द्यायचा नाही आहे. एक वीस मिनिटाचा फक्त टोटल इथे असाय आपल्याला असाइनमेंट आहे आणि त्याच्यानंतर आपण सगळेजण निघू शकू. मी शिवानीला, तेजस्विनीला विनंती करतो की तिने तिचा पोवाडा सुरू करावा.
खूप खूप धन्यवाद सर. महाराष्ट्र जगी वाढवी शान भारताची, महाराष्ट्र आमचा महान, परंपरा सुधारकांची, श्रीमंत बहुरत्न भूमी छत्रपती शिवरायांची, जिजा अहिल्या सावित्री तारा वीर मातांची. असं म्हणतात की दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आणि अशा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आणि निसर्गाच्या सानिध्यात आपले वैविध्य मांडून बसलेल्या महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्याच्या वणीतील मी कुमारी तेजस्विनी राजू गव्हाणे, वर्ग अकरावा, लोकमान्य टिळक महाविद्यालय विद्यालयाची विद्यार्थिनी आपल्या पुढे सादर करते आहे स्वातंत्र्य दिनावर एक पोवाडा. त्यापूर्वी तत्पूर्वी मला एक गोष्ट सांगावीशी वाटते, एक अनुभव कथन करावासा वाटतो की जेव्हा कॉलेज जॉईन केलं होतं तेव्हा सर्वत्र ऐकू यायचं की कॉलेजमध्ये काही होत नाही, तुम्हाला कुठे चान्स मिळणार नाही, कॉलेजच होणार नाही. पण अनुभव हा सर्वात मोठा गुरु असतो. तो आपल्याला योग्य वेळी योग्य गोष्टी चूक की बरोबर हे दाखवून देतो. तसंच काहीसं आमच्यासोबतही झालं. जेव्हा कॉलेज जॉईन केलं त्यानंतर कळलं की इथे शाळेसारखं काहीच नाही, पण शाळेपेक्षा खूप काही चांगलं आहे. अवघा एक दीड महिना आम्हाला इथे कॉलेजमध्ये येऊन झाला, पण सर सर्व शिक्षक आम्हाला इतकं छान मार्गदर्शन करतात, आम्हाला सपोर्ट करतात, आम्हाला मोटिवेट करतात, आमच्यातल्या कला कलागुणांना वाव देण्यासाठी आम्हाला मंच उपलब्ध करून देतात आणि प्रत्येकातला आत्मविश्वास वाढवण्यासाठी तो आपला पुरेपूर प्रयत्न करतात. त्यासाठी मी सर्व शिक्षक वृंदाचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभारी आणि ऋणी आहे. असंच सपोर्ट पुढेही आम्हाला देत राहा अशी सदिच्छा व्यक्त करते आणि मी माझ्या सादरीकरणाकडे वळते. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार आणि भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारत मातेची महती गावी तितकी कमीच आहे. भारत मातेची महती गावी तितकी कमीच आहे. म्हणूनच म्हणते की वंदुनी हिंद भूमीला, वंदुनी हिंद भूमीला, पवित्र मातीला, माझ्या देशाला, माझ्या देशाला, प्राणहून प्रिय देश आपुला, प्राणहून प्रिय आपला बोल हो जय जय बोला, घोष हा भिडते गगनाला रजी जी, घोष हा भिडते गगनाला रजी जी, घोष हा भिडते गगनाला रजी जी जी र जी जी र जी. बळवंत उभा हिमवंत, बळवंत उभा हिमवंत, उंच सर्वात प्रसिद्ध जगतात, प्रसिद्ध जगतात. गंगा यमुनेच लाग वरदान, खंड या देश माझा महान. देश हा नररत्नांची खान जी जी, देश हा नररत्नांची खान जी, जी जी र जी जी र जी. अहो देश गुलामीत असताना ना ना त्या हिमालयाची उंची दिसत होती, ना गंगेची पवित्रता. सर्वत्र दिसत होता तो फक्त अन्याय, अत्याचार, जुलूम आणि गुलामगिरी. पण तो सोनेरी दिवस उजाडला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आणि सर्व परिस्थिती स्वातंत्र्यानंतर बदलून गेली. पंधरा ऑगस्टची पहाट झाली, पंधरा ऑगस्टची पहाट झाली, पारतंत्र्याची बेडी ही तुटली, पारतंत्र्याची बेडी ही तुटली, चहू मुलखात नौबत झडली, चहू मुलखात नौबत झडली, भारत भूमी ही स्वतंत्र झाली, भारत भूमी ही स्वतंत्र झाली. भारताला भारताला न्यायाचा आणि समतेचं प्रतीक असलेला एक तिरंगा झेंडा मिळाला. फडक फडक तो तिरंगी झेंड्या नभात डौलाना, नभात डौलाना, जगती त्याचा मान राखण्या करूया बलिदान, करूया बलिदान. स्फूर्ती आणि चैतन्याचा स्वातंत्र्य दिना हो, स्वातंत्र्य दिना. शर्मी माता लवून करूया आझाद वंदना हो, आझाद वंदना. अहो पण ही स्वातंत्र्य काही एक दोन वर्षात नाही मिळालं. कित्येकांनी हा झेंडा वर वर फडकवण्याकरिता कित्येकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, कित्येकांनी फासावर चढले आणि कित्येकांनी तुरुंगवास सोसला. तेव्हा कुठे आज आपण इथे स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. म्हणूनच म्हणतात, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या साऱ्यांचे ज्यांनी हा भारत देश घडवला, ज्यांनी हा भारत देश घडवला. महात्मा गांधी, आंबेडकर, वल्लभभाई पटेल सरदार, महात्मा गांधी, आंबेडकर, वल्लभभाई पटेल सरदार, भगत सुखदेव राजगुरू थोर हो, भगत सुखदेव राजगुरू थोर. तव चरणी मुद्रा त्रिवार, मुद्रा त्रिवार जिरहा जी जी, मुद्रा त्रिवार जिरहा जी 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 जी. भारताची ख्याती आहे ती विविध भाषा, विविध ग्रंथाचे लोक इथं एकत्र नांदतात. म्हणूनच अनेक भाषा, अनेक जाती, विविध संस्कृती, विविध संस्कृती, विविधेतून जपली एकता सर्वदूर ख्याती, सर्वदूर ख्याती. एक भारत श्रेष्ठ भारत, एक भारत श्रेष्ठ भारत, विश्वामध्ये वहती, विश्वामध्ये वहती निराजी हो. म्हणूनच म्हटलं जातं, रंग परिधानाचा त्या तिरंग्यात पहावा, रंग परिधानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्सव देश प्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण या स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.